आरंभ एका नव्या नदी पात्रात पाणी सोडलं जाणार आहे याबाबत प्रशासनाकडून सांगण्यात आला नाही असा आरोप नागरिकांनी केला त्यावर आता अजित पवार यांनी प्रतिक्रिया दिली आपण ज्या वेळेस पहाटे पाणी सोडायला सुरुवात त्या ठिकाणी केली आपण जाणीवपूर्वक हे पाणी दिवस उजाडत असताना सोडायचा प्रयत्न केला परंतु ते सोडणार पाणी आणि पुणे शहरामध्ये पडणारा पाऊस असं ते एकत्र सगळं झाल्यामुळं पाण्याची पातळी वाढली तुम्ही बघा नंतर सगळे तिथं गेल्यानंतर प्रशासन पण प्रयत्न करत होतो मोठी पण आपण पन लगेच पाठवल्या हे पण जवान काम करत होते आणि त्यांना सगळ्यांना बाहेर काढलं आज पाणी एकदम तिथं आत्ताच्या घडीला खाली गेलेलं आहे आणि त्याच्यातून लक्षात ता आल्यानंतर ताबडतोब आपण शाळांना पहाटेच सुट्ट्या जाहीर केल्या चिंचवड पुण्याच्या शाळांना त्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत शेवटी काय होत ज्या माणसांना तो त्रास सहन करावा लागतो त्यांची तक्रार तर राहते समजून घेतल्या पाहिजे प्रशासनातला कुठलाही अधिकारी प्रशासनामध्ये काम करणारे आम्ही किंवा सरकार त्यांना कुणालाही आपल्या भागातले कुठ नागरिक हे अडचणीमध्ये राहावेत असं कदापि वाटत नाही वाटणार पण नाही ही पण बाबा आपण लक्षामध्ये घेतली पाहिजे आपण पुढची खबरदारी म्हणून कुठल्या धरणातलं किती पाणी सोडलं पाहिजे कुठलं पाणी किती आणलं वाढून ठेवलं पाहिजे याबद्दलच्या पण सगळ्या सूचना गपोलेंना पण दिलेल्या आहेत रुणाले म्हणून चीफ इंजिनियर त्यांना पण दिलेले आहे मग त्यांना त्यांच्या खालच्या एसी एक्झिक्युटिव्ह इंजिनियर त्यांना आज कुठल्याही परिस्थितीत एक्झिक्युटिव्ह इंजिनियर दर्जाच्या माणसांनी धरणाच्या जिथं धरणाचे मेन गेट आहेत तिथं थांबायला पण सांगितलेलं आहे सगळं केलेलं आहे कोविनापासून बाकी आपल्या बऱ्यापैकी धरणांना स्वतःचे फ्लड मॅनेजमेंट सिस्टम त्याच्यामध्ये आम्ही त्याच्यात सगळ्या जिल्हाधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे आता इलेक्ट्रॉनिक मीडिया आणि सोशल मीडियाच्या निमित्तानं आपण त्यांना या सगळ्या गोष्टी कळू शकतो एक गोष्ट तुम्ही पहा आपण दिवसाच कडक वाचल्याचं पाणी सोडण्याचा प्रयत्न केलेला आहे आताही दिवसा खडक वाचला जेवढं खाली घेता येईल तेवढं खाली घेण्याचा प्रयत्न करतोय आतमध्ये म्हणजे नंतर जरी पाऊस वर अजून पाऊस पडतोय वरच्या भागामध्ये सह्याद्रीच्या सगळ्या भागात पाऊस त्या ठिकाणी पडतोय आजही तिथं रायगड रत्नागिरी इथं दाखवलेला आहे त्याच्यामुळे आपण ती काळजी घेतलेली आहे साधारण आम्ही आता सगळं पंच्याहत्तर टक्के इथं धरण झालेली आहेत त्या धरणामध्ये वरनं जर येवा इन्फ्लो हा जर हजार क्युसेल्सिअ येत असेल तर वीस हजार क्युसेल्स पाणी बाहेर काढ सोडायचं जेणेकरून यदाकदाचित कदाचित रात्री अपरात्री काही पाऊस पडला तर तिथं पंचवीस टक्के तरी पाणी साठवण्याची क्षमता ही आपल्याकडे असली पाहिजे कोयदा धरण मोठं आहे त्याची शंभरची कॅपॅसिटी आहे त्याच्यावर पंचवीस टी एम सी पाणी तिथं साठू शकेल अशा प्रकारची व्यवस्था आपण कोयद्याला केलेली आहे त्याच प्रकारची व्यवस्था आपण त्याला केलेली आहे वारदेला केलेली आहे आणि बाकीची आपली या आपल्याकडं पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला ला वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा